नमस्कार, आपण पाहता S B N Marathi आणि मी जयश्री. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. भाजप शिवसेनेच्या आरोप प्रत्यारोपामुळे महाराष्ट्राची राजकीय सभ्यता गमावली, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची टीका. चोरांच्या हाती जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या देऊ नका, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सांगलीकरांना आवाहन. निवडणुकीबरोबर ग्रामीण भागात यात्रांची धूम. पलूस तालुक्यातील आमणापूर येथे हजरत पीर गेसुदराज साहेब यात्रेस सुरुवात. महाराष्ट्राच्या सीमेवर मराठ्यांचा यलगार, बेळगावातील मराठा मोर्चात लाखोंचा जनसागर. S B N मराठीचा मिनी मंत्रालयाचं महायुद्ध या स्पेशल प्रोग्राममध्ये पहा मालगाव एरंडोली मतदारसंघातील महायुद्ध.